नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मोहोळ शहरातील रेशन कार्डधारकांचे भव्य असे शिबिर कैलासवासी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील भाजी मार्केट यार्ड मोहोळ येथे संपन्न करण्यात आले. हा कार्यक्रम मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन मालक पाटील तसेच कर्तव्यदक्ष आमदार यशवंत माने व ज्येष्ठ नेते शहाजहान शेख तसेच लोकनेते सहकारी कारखान्याचे चेअरमन बाळाराजे पाटील व युवा नेतृत्व अजिंक्य राणा पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महसूल तहसीलदार सुधाकर दाहिजे, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शहाजहान शेख हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक मुश्ताक शेख, नगरसेवक नागेश बिराजदार, राष्ट्रवादी कार्याध्यक्ष मोहोळ व तसेच दत्तात्रय खवळे नगरसेवक यांच्या वतीने या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम रेशन कार्ड धारकांच्या अडचणींसाठी म्हणजेच ज्या केशरी, भगवे, पिवळे रेशन कार्ड धारकांना बऱ्याच वर्षांपासून अन्नधान्य मिळत नाही त्या रेशन कार्ड धारकांना अन्नधान्य मिळवून देण्यासाठी भव्य रेशन कार्ड शिबिराचे आयोजन केले होते. तसेच ज्या रेशन कार्डधारकांना ऑनलाईन बारा अंकी नंबर मिळालेला नाही अशा रेशन कार्डधारकांना ऑनलाईन बारा अंकी नंबरचा फॉर्म भरून घेतला व तसेच मोहोळ शहरातील ज्या काही घरकाम करणाऱ्या महिला, धुण्या भांडी करणारे महिला यांना शासनाचा लाभ मिळवून देण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन केले. याप्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी वेळेचा अपव्यय होईल आणि म्हणून माझं थोडक्यात या ठिकाणी आपल्या सर्वांच्यापर्यंत आपण सकाळी दहा वाजल्यापासून बसलेला आहात आणि नागेश आणि आम्ही मला आल्यापासून एक चार पाच महिने झाले इथं आम्ही सगळे बरोबर काय असेल तर त्यांचं डिस्कस करून सगळं काम करत असतो. आणि या अन्नसुरक्षा यादीमध्ये दोन हजार तेराला हा अन्नसुरक्षेचा कायदा तयार झाला आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा सालापासून या कायद्याची अंमलबजावणी झाली. त्याच्यामध्ये शहरी भागासाठी आणि ग्रामीण भागासाठी असे दोन्ही मिळून पंच्याहत्तर टक्के लोकांना त्या ठिकाणी अन्नधान्याचा लाभ देण्याचं निश्चित करण्यात आलं. त्याच्यामध्ये कार्डचे दोन प्रकार करण्यात आले, एक म्हणजे अंत्योदय योजना आणि दुसरं म्हणजे प्राधान्य कुटुंबाचे लाभार्थी.
कार्यक्रम राबविलेला आहे, त्याबद्दल मा मासाहेब जिजाऊ यांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करते. इथे जमलेल्या माझ्या सर्व माता भगिनींना विनंती आहे की ज्यांना धान्य मिळत नाही त्यांनी आज हा जो कार्यक्रम मान माननीय आमदार राजनजी दादा पाटील साहेब.
या कार्यक्रमासाठी आठशे पन्नास स्त्री व पुरुष रेशन कार्ड धारकांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी मोहोळ शहर व तालुक्यातील राष्ट्रवादी कार्यकर्ते उपस्थित होते. अजरुद्दीन शेख यांनी प्रमुख पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रम संपला असे जाहीर केले.